कोणताही मेकअप न करता जर हे 10 पॉईंट्स तुम्ही फॉलो केला तर विदाऊट मेकअपसुद्धा तुम्ही खूप सुंदर दिसू शकता. आणि ते पॉईंट्स काय आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते आणि ते खूप हेल्पफुल व्हिडिओज आहेत, सगळे डिटेलमध्ये केलेले आहेत. जर तुम्हाला ह्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी भरपूर सारे नेम सबस्क्रायबर शाउटआउटसाठी आहेत, त्यामुळे थोडेसे नाव आपण आधी घेऊ, थोडेसे नाव व्हिडिओच्या मिडमध्ये घेऊ आणि थोडेसे नाव आपण व्हिडिओच्या एंडला घेणार आहोत. So first of all, thank you so much Sandhya, thank you so much Gayatri, thank you so much Pooja Shinde, thank you so much Aruna Patel, thank you so much Vrinda Gaikwad and thank you so much Poonam Kadam. Point number 1, eyebrows and upper lips कायम क्लीन ठेवा. आता तुम्ही नोटीस केला असेल की जेव्हा आपली आयब्रोमध्ये ग्रोथ होते आणि पूर्ण पण ग्रोथ झालेली नसते, त्यामुळे आपण पार्लरला जाऊन आयब्रो करणे अवॉइड करतो, पण त्यावेळेस तो फेसचा लुक असतो तो अजिबात चांगला नाही वाटत. पण जेव्हा आपण आयब्रो करून येतो ना तेव्हा फेस एवढा क्लीन वाटतो आणि आपण स्वतःलाच खूप चांगलं फील करतो. आणि तर त्यामुळं काय करायचं, आयब्रोज आणि अपर लिप्सना कायम क्लीन ठेवायचं. आणि बऱ्याच वेळेस ना पार्लरला सारखं जायला होत नाही, पण घरात पण तुम्ही खूप व्यवस्थित आयब्रो करू शकता. जर व्यवस्थित शिकला तर घरातसुद्धा तुम्ही खूप छान करू शकता. आणि मी सुद्धा माझे आयब्रोज आणि अप्पर लिप्स घरातच ग्रूम करते. आणि जर तुम्हाला त्याचे डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ लवकरच करू. पॉईंट नंबर 2, एक स्किन केअर रुटीन रोज फॉलो करा. आता जेव्हा स्किन केअर रुटीन आपण म्हणतो ना तेव्हा असं नसतं की यार भरपूर सारे प्रॉडक्ट्स लावले तर तो एक स्किन केअर रुटीन होतो. नाही, असं काहीही नाही आहे. कमीत कमी प्रॉडक्ट्स वापरूनसुद्धा तुम्ही एक खूप छान स्किन केअर रुटीन फॉलो करू शकता. सकाळचा एक स्किन केअर आणि रात्रीचा एक स्किन केअर असे दोन पॅटर्न तुम्ही ठेवा आणि ते रोज फॉलो करा. आणि जेव्हा तुम्ही असं करशीला थोड्याच दिवसात तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये फरक जाणवायला लागेल आणि खूप चांगला पॉझिटिव्ह चेंज तुम्हाला दिसेल. त्यामुळं एक स्किन केअर रुटीन रोज फॉलो करा. पॉईंट नंबर 3, आपल्या लिप्सकडे सुद्धा लक्ष द्या. बऱ्याच वेळेस ना स्पेशली थंडीमध्ये लिप्स एवढे फाटतात आणि ते दिसायला अजिबात चांगले वाटत नाहीत. तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, आठवड्यातून एकदा लिप्सला स्क्रब करू शकता. आणि जर तुमच्याकडे लिप्स स्क्रब नसेल तर तुम्ही काय करू शकता, पिठी साखर घ्यायची, त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं. म्हणजे पिठी साखरचे जे ग्रॅन्युल्स असतात ना ते स्क्रबचं काम करतात, तर ते थोडंसं घ्यायचं आणि लिप्सवरती लावून खूप जेंटली मसाज करायचं. सो ते केल्यानं काय होतं, जे पण डेड स्किन्स असतात वरचे ते निघून जातात आणि लिप्स खूप सॉफ्ट होतात. आणि त्यानंतर तुम्ही तो खाऊ पण शकता, कारण आपण लहानपणी खूप तूप साखर चपाती आपण सगळेजण खाल्लेलो आहोत आणि ते खूप टेस्टी पण लागतं आणि त्याचबरोबर लिप्स स्क्रब पण होऊन जातं.
आणि ते जरी करायचं नसेल तुम्हाला तर जेव्हा आपण रोज ब्रश करतो, ब्रश करून झाल्यानंतर ब्रश एकदा स्वच्छ धुवायचा आणि खूप हलक्या हातानं जर तुम्ही लिप्सवरती फिरवला तर त्यावरचे पण डेड स्किन त्यामुळे निघून जातात. पण हे रोज करण्याची गरज नाही आहे. आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा जेव्हा तुम्हाला गरज वाटते तेव्हा तुम्ही हे नक्की करू शकता आणि लिप बाम लावून तो सॉफ्टनेस जो आहे तो तुम्ही त्यामध्ये मेंटेन ठेवू शकता. त्यामुळे लिप स्क्रबसुद्धा आठवड्यातून एकदा करा आणि लिप बामसुद्धा लावा. पॉईंट नंबर 4, एक चांगला हेअरकट करून घ्या. ट्रस्ट मी, हेअरकट एक अशी गोष्ट आहे ना जी इन्स्टंटली तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक करते. माझाही ना हेअरस्टाईल हेअरकट जो होता ना खूप प्लेन होता, एक नॉर्मल युकट होता. आणि असं नाही की युकट चांगला नाही दिसत, पण माझ्यावरती तो ॲक्च्युली खूप थोडा बोरिंग वाटत होता. आणि मी एक हेअरकट घेतला आणि त्यानंतर लिटरली एवढा फरक पडला माझ्या लुक्समध्ये. आणि आता तोच हेअरस्टाईल मी हेअरकट मेंटेन करते. आणि आता बरेच जण मला विचारतात सुद्धा की प्रणोती तुझा कोणता हेअरकट आहे, तर माझा लेअर कट आहे. आणि मी जेव्हा सॅलॉनमध्ये जाते मी त्यांना स्पेशली असं म्हणते की मला फ्रंटमध्ये लेअरिंग चांगली हवी, म्हणजे फेस स्ट्रक्चर जो आहे तो खूप छान दिसतो. लेंथ मी कमी करायला नाही सांगत, लेंथ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेवढी लाँग ठेवू शकता, पण लेअर फ्रंट्सला खूप छान दिसतात. स्पेशली माझ्या फेसला तर खूप छान वाटतात. माझा फेस जसा ओव्हल आहे तर तुमचा जरी फेस ओव्हल असेल तर तुम्हीसुद्धा फ्रंट लेअरिंग खूप छान करून घेऊ शकता आणि खूप मस्त फरक पडतो. आणि हेअरकट नुसता करून उपयोग नाही, बरेच जण हेअरकट करून येतात आणि त्यानंतर वर्षभर सलॉनमध्ये कधीच जात नाहीत आणि नंतर काय होतं ना, ती हेअरस्टाईल जी आहे ती म्हणजे पूर्ण वेगळीच होऊन जाते. प्लस खाली खूप जास्त डेड हेअर्स दिसतात, खूप स्प्लिट एंड्स दिसतात आणि ते अजिबात चांगले नाही वाटत. त्यामुळं हेअरकटला मेंटेन नक्की करा. आणि ट्रस्ट मी, मी तर ना एव्हरी 2 मंथ्स मी स्वतः हेअरकटसुद्धा करते, घरात ट्रिम करते. आणि त्याच्यावरती मी खूप आधी एक व्हिडिओसुद्धा केला होता. आणि जर तुम्हाला नव्याने व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की न्या, तर तोसुद्धा मी करेल. पण हां, हेअरकट एक चांगला हेअरकट is really important. Sir एक मस्त हेअरकट तुम्हीसुद्धा करून घ्या. Point number 5, moisturiser and sunscreen कधीही स्किप नाही करायचा. मॉइश्चरायझर स्किप का नाही करायचा? कारण जेव्हा तुम्ही मॉइश्चरायझर नाही लावत चेहरा ड्राय वाटतो आणि असं वाटतं ना की चेहऱ्यावरती काही तेजच नाही आहे, म्हणजे खूप सुखा सुखा असं फेस दिसतो. त्यामुळे मॉइश्चरायझर हे खूप गरजेचं आहे आणि मॉइश्चर चेहऱ्यामध्ये तुमचा राहतो आणि फेस हेल्दी दिसतो. लिटरली फेस खूप हेल्दी दिसतो जर तुमचा फेस मॉइश्चराइज्ड असेल. जर ऑइली स्किन टाईप असेल तर तुम्ही वेगळे मॉइश्चरायझर जे स्पेसिफिकली ऑइली स्किनसाठी असतात ते तुम्ही ट्राय करू शकता, पण मॉइश्चरायझर हे अजिबात स्किप करू नका. आणि सनस्क्रीन तर हे मस्ट आहे. बरेच जण सनस्क्रीन लावायला प्रेफर करत नाहीत, पण सनस्क्रीन एक अशी गोष्ट आहे ना जी तुम्हाला लावल्यावर तुम्ही छान दिसाल असं नाही म्हणत, पण जी तुमची ब्युटी आहे, जे तुमची सुंदरता आहे ते सनस्क्रीन प्रोटेक्ट करेल. आणि जर तुम्ही सनस्क्रीन यूज करत नसाल तर ऑब्व्हियसली टॅनिंग हे होणारच आहे. त्यामुळं सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही आणि मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनला इम्पॉर्टन्स द्यायचा. आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये ह्याला नक्की इन्क्लूड करायचं. आता आपण व्हिडिओच्या मिडमध्ये आलेलो आहोत, तर आपण थोडेसे सबस्क्रायबर शाउटआउट आत्तासुद्धा घेणार आहोत. So thank you so much Sunita Solo, thank you so much Bhagyashree Joshi, thank you so much Pragati Mhatre, thank you so much Bindiya Jadhav, thank you so much Smita Nikam and thank you so much Kalpana Shinde. Point number 6, smell good. आणि ट्रस्ट मी, हे खूप मॅटर करतं. म्हणजे समजा की तुम्ही खूप छान दिसताय, एव्हरीथिंग is very good, पण तुमचा वास चांगला येत नाही आहे, घामाचा वास येत आहे, तर समोरच्या व्यक्तीला हे खूप मोठं डिसअपॉइंटमेंट होतं आणि आपोआप ती व्यक्ती ना थोडीशी लांब सरकायला लागते. त्यामुळं जेवढं इम्पॉर्टन्स तुम्ही चेहऱ्याच्या लुक्सवरती आणि ह्याच्यावरती देता, तेवढंच इम्पॉर्टन्स स्वतःच्या स्मेलवरती सुद्धा द्यायचा. आणि त्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही रोज डिओड्रंट यूज करा किंवा परफ्यूम यूज करा, कारण बऱ्याच वेळा ना परफ्यूमचे जे स्ट्रॉंग स्मेल असतं ना, ते पण खूप इरिटेट करतात. त्यामुळं काय करायचं, काय करू शकता तुम्ही, रोल ऑन यूज करू शकता. मी पर्सनली निव्याचा रोल ऑन यूज करते आणि त्याचा फ्रेग्रन्स जो आहे तो खूप माइल्ड आहे आणि त्याचबरोबर ते लावल्यामुळे मला जास्त घामसुद्धा नाही येत, त्यामुळं घामाचा वास नाही येत आणि खूप माइल्डशी फ्रेग्रन्स येते. So smell good. Point number 7, झोप व्यवस्थित घ्या. आणि हे खूप मॅटर करतं, कारण जेव्हा तुम्ही व्यवस्थित झोपत नाही, ॲडिक्वेट जेवढी तुमच्या शरीराला झोपेची गरज आहे तेवढे जर तुम्ही नाही झोपला तर सगळंच पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल्स येतात आणि त्यामुळं चेहरा जो आहे तो अजिबात चांगला नाही वाटत. आणि जर तुमची झोप व्यवस्थित होत असेल तर ऑटोमॅटिकली तुमच्या हेल्थवरती पण खूप चांगले परिणाम होतात आणि तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा चांगले परिणाम होतात. त्यामुळं झोप ही व्हायला हवी. तो तुम्ही ट्रॅक करा की तुम्ही किती तास झोपता. जेव्हा तुम्ही अलार्म लावता, आपण रात्री झोपायच्या आधी जेव्हा अलार्म लावतो, आपल्याला टाईम दिसतं की आता एवढे आवर्स उरलेले आहेत, तेव्हा ट्रॅक करा की मिनिमम 6 ते 7 तास आपली झोप व्हायला हवी. आणि जर झोप व्यवस्थित झाली तर खूप चांगला परिणाम आपल्या फेसवरती सुद्धा होतो. पॉईंट नंबर 8, जे की माझंसुद्धा फेवरेट आहे आणि ते आहे फेस योगा. जसं आपण योगा रोज करतो फॉर गुड हेल्थ, तसंच फेस योगा म्हणून सुद्धा एक कॉन्सेप्ट आहे, जो योगा स्पेशली तुमच्या चेहऱ्यासाठी असतो आणि तो रोज केल्याने चेहऱ्यावरती खूप चांगला फरक दिसतो. आणि जर तुम्ही हे रोज करत असाल ना, तर अँटी एजिंग म्हणा किंवा ग्लो म्हणा, हे सगळ्यांचे फायदे तुम्हाला मिळतात. फेस योगा केल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन खूप चांगला होतो, खूप छान ग्लो येतो आणि मी पर्सनली फेस योगा रोज करते. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तसं कसा करायचा, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा, मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ करेल. So 8 point is facial yoga. रोज करा आणि तुमच्या ह्या डेली रुटीनमध्ये सुद्धा फेस योगाला इन्क्लूड करा.
पॉईंट नंबर 9, जे की खूप सोपं आहे करायला पण आपण खूप आळस करतो, ते म्हणजे भरपूर पाणी पिणे. म्हणजे लिटरली माहीत आहे पाणी पिल्याने किती फायदे होतात आणि पाणी न पिल्याने किती आपल्या शरीराला तोटे होतात, तरीसुद्धा आपण पाणी प्यायला खूप आळस करतो. पण ट्रस्ट मी, जर तुम्ही ॲडिक्वेट अमाऊंटचं वॉटर इंटेक घ्यायला लागला, कमीत कमी 2.5 ते 3 लिटरचं पाणी इंटेक जर तुम्ही रोज घेतला तर एवढे फरक जाणवतील तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये सुद्धा आणि तुमच्या फेसमध्ये सुद्धा. आणि आता माझी लिटरली मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. माझा जो स्किन आहे तो मोस्टली क्लिअर असतो, पण जर माझा पाणीचा इंटेक कमी झाला तर मला ब्रेकआउट्स होतात. आणि जेव्हा ब्रेकआउट्स आले ना, मला लक्षात येतं की बाई पाणी मी कमी पिते आहे. त्यामुळं मी माझा पाण्याचा इंटेक हा रोज ट्रॅक करते. तुम्ही ना मार्केटमध्ये ना भरपूर सारे बॉटल्स अशा टाईप्समध्ये बॉटल अवेलेबल आहेत ज्याच्यावरती मार्किंगसुद्धा असतं. आणि तुम्ही एक बॉटल जर भरून घेतलं तर दिवसभरात तेवढी बॉटल संपली तर समजायचं की आजचा पाण्याचा इंटेक हा पूर्ण झालेला आहे. त्यामुळं पाणी पिण्यासाठी अजिबात आळस करू नका. वॉटर इंटेक चांगला ठेवा आणि जर नियमितपणे व्यवस्थित आणि रेग्युलर पाणी व्यवस्थित पित राहिला तर चेहऱ्यावरती आणि तुमच्या शरीरावरती पण खूप चांगला फरक पडेल. आणि लास्ट पॉईंट आहे कीप स्माइलिंग. ट्रस्ट मी, जेव्हा आपण स्माईल करतो ना, आपल्या चेहऱ्यावरती एक अलगच ग्लो असतो आणि प्लस तो खूप एफेक्टिव्ह असतो समोरच्या व्यक्तीवरती. त्यामुळं कायम हसत जावा. आणि सगळ्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतात, काही ना काही प्रॉब्लेम असतात, कुणाला हे कुणाला ते. पण तुम्हाला एकच टिप सांगते की जेव्हा कोणतीही लाईफमध्ये प्रॉब्लेम असेल ना, तर एक गोष्ट असते, म्हणजे एक तर सोल्युशन आहे आणि दुसरं नाही आहे. आणि ज्या गोष्टीचं सोल्युशन आहे त्याची चिंता का करायची आणि ज्या गोष्टीचं सोल्युशनच नाही त्याच्यावरती का टाईम वेस्ट करायचं. त्यामुळं ऑलवेज कीप स्माइलिंग आणि स्माईल स्प्रेड करत राहा. आणि हे होते 10 पॉईंट्स. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर जे थोडेसे नाम आता शाउटआउटचे उरलेले आहेत ते आपण फटाफट घेणार आहोत. So thank you so much Anusha Mule, thank you so much Sunita Khund, thank you so much Rani, thank you so much Shraddha Juvatkar, thank you so much Akshata, thank you so much Sonika, thank you so much Tejashwari, thank you so much Madhuri, thank you so much Anita and thank you so much Meenal Dabhade. Thank you so much for subscribing to my channel. आणि तुम्हाला देखील वाटत असेल की मी तुमचे नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र.